श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाला प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत 5 कोटी रुपयांचं अनुदान जाहीर झालंय. या अनुदानाच्या रकमेतून महाविद्यालयामध्ये अनेक नवनवीन सेवा सुविधा उपलब्ध करणार असल्याचं वारणा विभाग शिक्षण समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. देशभरातील महाविद्यालयं अद्ययावत व्हावी, त्यांच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील उत्तम दर्जाचं तांत्रिक प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं, यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान अंतर्गत देशभरातून 400 महाविद्यालयांची निवड करण्यात आली होती. या महाविद्यालयांपैकी Kolhapur जिल्ह्यातील शिवाजी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या 2 महाविद्यालयांना या योजनेचा लाभ मिळालाय. त्यापैकी panhala तालुक्यातील वारणा विभाग शिक्षण मंडळाचं यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय एक आहे. या महाविद्यालयाला नॅकचं A+ मानांकन असून प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत विविध निकषांमध्ये हे महाविद्यालय अव्वल ठरलंय. या योजनेच्या माध्यमातून 5 कोटी रुपयांचा निधी महाविद्यालयासाठी उपलब्ध झालाय. या निधीच्या माध्यमातून PG अभ्यासक्रमासाठी अद्ययावत रिसर्च लॅब, दिव्यांगांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, कॉम्प्युटर लॅब याशिवाय जुन्या इमारतीचं नूतनीकरण, डिजिटल क्लासरूम अशा सुधारणा होणार असल्याचं आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य MM शेख, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे CEO doctor Karjine, प्राध्यापक SS Borchate, doctor VS Patil, प्राध्यापक दिनेश पाटील उपस्थित होते.